नमस्कार, मी वर्षा, वर्षा's टेस्टी फूडमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय खिचडी भात. खिचडी भात बनवण्यासाठी मी हा तांदूळ घेतला आहे दोन वाट्या. कोणताही तांदूळ चालतो, मी इंद्रायणी घेतलेला आहे, तुम्ही बासुमती घेतला तरीही चालेल. आणि एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. दोन वाट्या तांदूळ आहे आणि एक वाटी मुगाची डाळ आहे. आता तांदूळ आणि मुगाची डाळ मी धुवून घेते. पॅन गरम झालेला आहे, यामध्ये मी पाच ते सहा टेबलस्पून तेल टाकतेय. पॅनमधलं तेल आता गरम झालेलं आहे आणि यामध्ये चार मी मिरी टाकलेली आहेत. याचमध्ये तमालपत्र दोन टाकलेली आहेत, मोहरी घेतलेली आहे अर्धा टीस्पून, जिरे वन टेबलस्पून घेतलेले आहेत. हे मसाले तेलात आपल्याला चांगले परतवून घ्यायचे आहेत आणि याच तेलामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता चांगला तडतडून झाला की यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. एक मोठा कांदा घेतला होता मी. कांदा भाजत आला की यामध्ये आपल्याला टोमॅटो ऍड करायचा आहे. एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. तेलामध्ये कांदा आणि टोमॅटो चांगला आपल्याला परतवून घ्यायचा आहे आणि यामध्ये मी वन टेबलस्पून लसूण पेस्ट ऍड करते. याचमध्ये उभ्या दोन चिरलेल्या मिरच्या घेतेय, त्या पण मी ऍड केलेल्या आहेत. मिरची ऑप्शनल आहे, तुम्हाला जर तिखट हवा असेल तर मिरची टाका. आपण लाल तिखट ऍड करणारच आहोत यामध्ये. यामध्ये आता वन टेबलस्पून लाल तिखट ऍड करते मी. आपल्याला गॅस एकदम लो फ्लेम वरती ठेवायचा आहे आणि याचमध्ये गरम मसाला वन टेबलस्पून आणि धनेपूड वन टेबलस्पून. मसाले पूर्ण असे भाजले की यामध्ये आता आपल्याला तांदूळ आणि डाळ मगाशी जी आपण धुवून घेतलेली आहे ती ऍड करायची आहे. त्याआधी आपल्याला हळद टाकायची आहे, हळद वन टीस्पून. पाहता मसाल्यांचा कलर पण खूप छान दिसतोय. याचमध्ये मी आता जो तांदूळ दाखवला होता मी तो आता धुवून घेतलेला आहे आणि तो मी यामध्ये ऍड करतेय.
गॅस आता आपल्याला मीडियम हीटवरती घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला पाणी ऍड करायचं आहे. खिचडी भात आहे, खिचडी भात मऊ लुसलुशीत असतो, त्यामुळं आपल्याला पाणी जास्त घ्यायचं आहे. पाणी आठ वाट्या घ्यायचं आहे. यामध्ये मी आठ वाट्या गरम पाणी ऍड केलंय. गरम पाणी घेतल्यामुळं कसं आपली खिचडी लवकर शिजेल. आणि वरून मी आता मीठ टाकते याच्यामध्ये. मीठ आपल्याला वन टेबलस्पून टाकायचं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. या साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही पहा. आता हे आपल्याला लो हीटवरती शिजवून घ्यायचं आहे. गरम पाणी होतं त्यामुळे साहजिक आहे लगेचच उकळी आलेली आहे. आता मी हे झाकून ठेवते. पाच पाच मिनिटांनी आपल्याला हे आता हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून भात खाली चिकटला नाही पाहिजे. एक पाच मिनिटात आपला खिचडी भात तयार होईल. पाणी लागलं तर वरून तुम्ही थोडं टाकलं तुमच्या अंदाजानुसार तरी चालेल. पहा आता आपला हा भात तयार झालेला आहे. मी आता याला सर्व करून घेते. पहा कलर खूप छान दिसतो याचा. कलर पहा सुंदर दिसतो याचा आणि वरून अशी मस्त तुपाची धार, खूप छान लागतो हा. हे माझं घरचं तूप आहे. तुम्ही हे नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा.